नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बचत गट असतील, विद्यार्थी असतील, महिला कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्वसामान्य घरातील, कुटुंबातील मुलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या डिजिटल युगामध्ये शिक्षणाचे स्वरूप मोठ्या प्रमाणात बदललेले आहे. ऑनलाईन शिक्षण, डिजिटल कंटेंट, व्हर्च्युअल क्लासरूम आणि इंटरनेटवरील अनेक शैक्षणिक साधने यांचा वापर करून अभ्यास करण्यासाठी आता विद्यार्थी खूप प्रयत्नशील झालेले आहेत. याचा भाग म्हणून डिजिटल क्रांतीमध्ये सामील होण्यासाठी विद्यार्थ्यांना लॅपटॉप आणि टॅबलेट किंवा स्मार्टफोन यासारख्या डिजिटल उपकरणांची आवश्यकता असते. मात्र अनेक कुटुंबांच्या आर्थिक अडचणींमुळे आपल्या मुलांसाठी अशी उपकरणे खरेदी करणं त्यांना परवडत नाही. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यास करून आपलं करिअर निर्माण करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यास करून आपलं नीटमध्ये सक्सेस मिळवायचे, जेईमध्ये सक्सेस मिळवायचे, परंतु त्यांच्याकडे परिस्थिती नसल्यामुळे त्यांच्याकडे गॅजेट्स उपलब्ध होऊ शकत नाही. या समस्येवर मात करण्यासाठी डिजिटल एज्युकेशन प्लॅटफॉर्म निर्माण करण्यासाठी सरकारतर्फे ही योजना राबवण्यात येत आहे. त्याच्यामुळे वन स्टुडंट वन लॅपटॉप ही योजना केंद्र सरकारनं सुरू केली आहे. डिजिटल इंडिया अभियानाच्या एका रूपामध्ये हा भाग म्हणून या ठिकाणी या योजनेचा प्रारंभ करण्यात आलेला आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे देशातील प्रत्येक विद्यार्थ्याला डिजिटल शिक्षणाची समान संधी उपलब्ध करून देणे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. All India Council for Technical Education, AICTE मार्फत राबवल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना 25,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. रक्कम विद्यार्थी लॅपटॉप खरेदीसाठी वापरू शकतात आणि या योजनेने विद्यार्थ्यांना डिजिटल सक्षमीकरणासाठी मदत होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही विद्यार्थी असतील, ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, अशा विद्यार्थ्यांना 25,000 रुपये गॅजेटसाठी मिळवण्यासाठी या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊन वन स्टुडंट वन लॅपटॉप ही योजना ऑनलाईनवरती ओपन करायची आहे. त्यावरती तो फॉर्म भरून घ्यायचा आहे. या योजनेसाठी लागणारी कागदपत्र म्हणजे तुमचं ID card, तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, तुमच्या वडिलांचं उत्पन्नाचा दाखला, या सर्व गोष्टी जर तुम्ही त्या ठिकाणी घेऊन गेलेत तर नक्कीच तुम्हाला योजनेचा लाभ भेटेल. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या गरजू विद्यार्थ्यांना या योजनेचा फायदा व्हावा या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.